नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम शेठ यांच्याकडे. बघूया त्यांच्याकडे कुडालचे शेतकरी आलते. नमस्कार शुभम शेठ.
नमस्कार भाऊ.
कुडालचे शेतकरी आलते आज तुमच्याकडं?
शेतकरी बुलढाण्याचे शेतकरी, ते मेहकरचे.
मेहकरचे आहे का? बरं, यांनी किती म्हशी खरेदी केल्या बरं आज?
आपल्याकडून तीन भाकड म्हशी खरेदी केल्या.
तीन भाकड, तीन भाकड केल्या का?
एक 8.5 महिन्याची, एक 5 महिन्याची आणि एक 5.5.
बरं भाऊ, तुमचं नाव सांगा बरं.
गाडीत भरल्या.
माझं नाव दिलीप मनोहर आडा.
हा, गाव?
अंजनी बुद्रुक, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
बरं, तुम्हाला शुभम भाऊचा व्यवहार कसा वाटला?
छान वाटला, पारदर्शक व्यवहार.
आणि एकदम तुमच्या मनाजोगता व्यवहार झाला का बरं? तुमच्या मनाजोगता व्यवहार झाला ना?
मनाजोगता व्यवहार.
आणि एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला
चेक चेक करून दिले डॉक्टर कडून. एकदम गॅरंटेड. सड बिड चेक करून दिलेत, गाभाच्या बोलीत आहेत त्यांना आपण.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा भाऊ.
7038 नाही, माझा.
तुमचा सांगा भाऊ.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9370248480. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. शनी शिंगणापूर जवळ अहिल्यानगर.
अहिल्यानगर. बरं, तर तुम्हाला पावत्या बिवत्या सगळं करून दिलं ना त्यांनी?
पावती दाखवा.
पावती दाखवा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या तीन म्हशी भाकडा दिलेल्या आहेत शुभम शेट यांना. शुभम शेट यांनी त्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघू शकता, पावत्या बिवत्या सगळं केलेलं आहे. म्हशी पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. प्युअर जा रिंग रिंग म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी.
जाती वर जाऊन दाखव.
ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम शेट यांना संपर्क साधा. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहतात घोडेगाव म्हैस बाजार, वार शुक्रवार 29 ऑगस्ट 2025. ज्या पण शेतकरी बांधवांना टॉपच्या मुरा जातीच्या म्हशी खरेदी खरेदी करायची असेल तर आमचे शुभम भाऊ वैरागर यांच्याशी संपर्क साधून आत्ताच खरेदी करा. क्वालिटी एक नंबर असणार मित्रांनो. अंगाची साड्याची बोली असते. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून म्हशी खरेदी करून देतील. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. बाजारामध्ये तुम्हाला जी म्हैस आवडेल ती खरेदी करून देतील. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरी बांधव यांच्या नावावर या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी येतात, कारण मित्रांनो, एका माणसाने जर म्हैस घेतली तर तो चार लोकांना सांगतो. त्यांचा व्यवहार एक नंबर आहे. बाजारामध्ये तुम्हाला जी म्हैस आवडेल ती खरेदी करून देतील. तुम्हाला 3-4 महिन्याची लागण पाहिजे असेल किंवा तुम्हाला वेलेली पाहिजे असेल, ती पण खरेदी करून देतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा.